विद्यार्थी मित्रांनो, ओ सी एम प्रकरण क्रमांक दोन, संस्थात्मक वित्त व्यवस्थेचे स्रोत. वित्त पुरवठ्याचे स्रोत दोन असतात, एक म्हणजे मालकीचं भांडवल आणि दुसरं म्हणजे कर्जाऊ भांडवल. तर वित्त पुरवठ्याच्या स्रोतातला पहिला प्रकार तो म्हणजे मालकीचं भांडवल. तर हे मालकीचं भांडवलाचा स्रोत काय आहे याबद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. मालकाच्या म्हणजेच भागधारकांच्या मदतीने कंपनीने उभा केलेलं जे भांडवल असतं ना त्यालाच म्हणतात मालकीचं भांडवल. म्हणजेच भागधारक काय करतात तर कंपनीचे भाग हे खरेदी करतात आणि आवश्यक भांडवल त्यामध्ये गुंतवत असतात. मालकीच्या भांडवलाचा हा एक प्रकार आहे. म्हणजे जे भागधारक असतात हे कंपनीचे मालक असतात, कारण त्यांनी कंपनीचे भाग धारण केलेले असतात, म्हणून भागांथ्रू मिळालेलं भांडवल हे कसं असतं, मालकीचं भांडवल. मालकीच्या भांडवलाचा आणखी एक प्रकार म्हणजे संचित नफा जो आहे आणि प्रतिधारण नफा ज्याला आपण म्हणतो, तर यालाच नफ्याची पुनर्गुंतवणूक असंही म्हणतात. कारण आपल्याला जो नफा मिळतो तो आपण नफा राखीव ठेवतो, मग तो नफा पुन्हा आपण व्यवसायामध्ये गुंतवतो, म्हणजे पुनर्गुंतवणूक करतो, म्हणजेच त्याला नफ्याची पुनर्गुंतवणूक असं सुद्धा म्हटलं जातं. कंपनीच्या नफ्याची कंपनीच्याच व्यवसायामध्ये पुनर्गुंतवणूक करणे याचा अर्थ असा होतो निधी उभारणीचा हा एक अंतर्गत स्रोत आहे. म्हणजे आपल्या कंपनीला जो नफा होणार आहे तोच नफा पुन्हा व्यवसायामध्ये गुंतवणे म्हणजे त्याची पुनर्गुंतवणूक करणे हा सुद्धा भांडवल उभं करण्याचा एक अंतर्गत असा स्रोत आहे. मालकीचं भांडवल हे कायमस्वरूपी अस व्यवसायात राहणारं भांडवल मानलं जातं. हे कंपनी विसर्जनाच्या वेळीच परत केलं जातं. भाग भांडवलाच्या रूपातील मालकी भांडवल हे नवीन कंपनीसाठी प्रारंभिक स्रोत आहे. म्हणजे मालकीचं भांडवल जे असतं तर हे कायमस्वरूपी भांडवल आहे जे आपण व्यवसायामध्ये वापरू शकतो. आणि या ठिकाणी म्हटलं जातं की जेव्हा व्यवसायाचं विसर्जन होतं, जेव्हा कंपनी विसर्जन होतं तेव्हाच आपल्याला याची परतफेड ही करावी लागते. भाग भांडवलाच्या स्वरूपातील जे मालकीचं भांडवल आहे हे नवीन कंपनीसाठी याचा एक प्रारंभिक स्रोत असतो. म्हणजे मालकीचं भांडवल हे नवीन कंपनीसाठी सुरुवातीचं भांडवल आहे. नंतरच्या काळातही जर तुम्हाला अतिरिक्त भांडवल आवश्यक असेल, जर त्याची गरज भासत असेल तर यासाठी आपल्याला मालकीचं भांडवल गोळा करावं लागतं. जर ते नसेल गोळा करायचं तर आपल्याला जो होणारा संचित नफा आहे तर हा नफासुद्धा आपण प्राथमिक स्रोत म्हणून त्याला व्यवसायामध्ये त्याची पुनर्गुंतवणूक करू शकतो. परंतु हे करण्यासाठी जर आपली कंपनी प्रॉफिटमध्ये असेल, म्हणजे आपल्या कंपनीला आपल्या व्यवसायाला फायदा होत असेल तरच त्या ठिकाणी आपण व्यवसायामध्ये नफा हा गुंतवू शकतो, म्हणजे पुनर्गुंतवणूक करू शकतो. भाग भांडवल हा भांडवलाचा सार्वत्रिक आढळणारा असा प्रकार आहे. कंपनीच्या आवश्यक भांडवलाची रक्कम प्रवर्तक ठरवत असतात. ही भाग भांडवलाची रक्कम अधिकृत भांडवल म्हणून सुद्धा ओळखली जाते. आता हे जे कंपनीचं भाग भांडवल आहे तर हा सार्वत्रिक आढळणारा एक स्रोत आहे, कारण कंपनीच्या आवश्यक भांडवलाची जी रक्कम आहे हे कोण ठरवतं तर हे प्रवर्तक ठरवत असतात. ही भाग भांडवलाची रक्कम अधिकृत भांडवल म्हणून सुद्धा ओळखली जाते. ही रक्कम कंपनीच्या घटनापत्रकामध्ये नमूद केली जाते.
ही जी रक्कम आहे ही रक्कम कंपनीच्या घटनापत्रकामध्ये नमूद केली जाते. तर आपण या ठिकाणी भाग भाग कशाला म्हणतात, भागांची वैशिष्ट्ये काय आहे, तर या भागांबद्दल आपण या ठिकाणी माहिती जाणून घेऊ. कंपनी कायदा दोन हजार तेरा कलम दोन चौऱ्याऐंशीनुसार भाग या संज्ञेची व्याख्या तुम्हाला दिलेली आहे. व्याख्या अशी आहे की भाग भांडवल म्हणजे कंपनीच्या भाग भांडवलातील एक हिस्सा व भाग साठ्याचाही यामध्ये समावेश केला जातो. या ठिकाणी कंपनी कायदा जो आहे दोन हजार तेरा यामधलं कलम आहे दोन, त्यामधला चौऱ्याऐंशी नंबरचा जो नियम आहे यामध्ये भाग संज्ञेची व्याख्या केली. ती व्याख्या अशी आहे की भाग म्हणजे काय, तर भाग म्हणजे कंपनीच्या भाग भांडवलातील एक हिस्सा. भाग म्हणजे काय, तर कंपनीचं जे भाग भांडवल असतं त्यामधला तो एक हिस्सा असतो व भाग साठ्याचाही यामध्ये समावेश केला जातो. आता भाग भांडवलाची विभागणी ज्या घटकाने केली जाते तो घटक म्हणजे भाग होय. भाग भांडवलाची जी विभागणी आहे, जे विभाजन आहे ज्या घटकाने केलं जातं त्या घटकाला भाग असं म्हटलं जातं. कंपनीचं भांडवल जसं छोट्या भागांमध्ये विभागलेलं असतं असा प्रत्येक छोटा हिस्सा म्हणजे भाग होय. आपल्या कंपनीचं जे भांडवल आहे हे ज्या छोट्या छोट्या भागांमध्ये विभागलेलं असतं त्या प्रत्येक छोट्या हिस्साला या ठिकाणी भाग असं म्हटलेलं आहे. प्रत्येक छोट्या हिस्साचे मूल्य म्हणजेच भागाचं दर्शनी मूल्य. कंपनीचे भाग हे अल्पमूल्याचे असल्यामुळे आम जनता भाग खरेदी करून कंपनीच्या भांडवल उभारणीमध्ये सहभागी होऊ शकते. कंपनीचं जे भांडवल आहे हे लहान लहान भागांमध्ये विभागलं असल्याकारणामुळे आम जनता या ठिकाणी हे भाग खरेदी करून यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकते, गुंतवणूक करू शकते आणि भांडवल उभारणीमध्ये सहभागी होऊ शकते. कोणतीही व्यक्ती स्वतःच्या इच्छेनुसार कितीही भाग खरेदी करू शकते. जी व्यक्ती जसे भाग खरेदी करतो त्याला भागधारक अथवा कंपनीचा सदस्य असं संबोधलं जातं. व्यक्ती आपल्या इच्छेनुसार कितीही भाग धारण करू शकतो, खरेदी करू शकतो आणि त्यानुसार त्याला त्या ठिकाणी सभासदत्व प्राप्त होतं. मग एक तर त्याला आपण भागधारक पण म्हणू शकतो किंवा कंपनीचा सभासदसुद्धा म्हणू शकतो. यानंतर भागांची काही वैशिष्ट्ये आपल्याला दिलेली आहेत, तर या वैशिष्ट्यांबद्दल आपण माहिती जाणून घेऊ. पहिलं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे अर्थ. भाग हा भाग भांडवलाचा एक छोटासा घटक आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे मालकी हक्क. भाग खरेदी करून मालक झालेल्या व्यक्तीला भागधारक असं म्हणतात. भाग हे भागधारकाचा कंपनीवरून मालकी हक्क दर्शवित असतात. भाग ज्या व्यक्तीने धारण केले त्या व्यक्तीला भागधारक असं म्हटलं जातं आणि भाग जे आहे तर हे भागधारकांचा कंपनीवरचा मालकी हक्क जो आहे तर हा मालकी हक्क ते दर्शवत असतात. त्यानंतर तिसरा वैशिष्ट्य आहे ते म्हणजे अनुक्रमांक. भागांचं जेव्हा डिमटेरियलायझेशन झालं नसेल, म्हणजे भौतिक स्वरूपात जर ते भाग असतील तर प्रत्येक भागास स्वतंत्र अनुक्रमांक असतो व तो भाग दाखवल्यानंतर नमूद केलेला असतो. या ठिकाणी म्हटलेलं आहे की अनुक्रमांक, जर तुमच्या भागाचं डिमटेरियलायझेशन झालेलं नसेल, म्हणजे तुमचे भाग भौतिक स्वरूपाचे असेल, तर प्रत्येक भागास स्वतंत्र असा अनुक्रमांक या ठिकाणी दिलेला असतो व तो भाग दाखल्यावरती नमूद केलेला असतो. त्यानंतर चौथं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हक्क असल्याचा पुरावा. भाग प्रमाणपत्र हे कंपनीचे तिच्या सर्वमान्य मुद्रेअंतर्गत जारी केलेलं असतं. भाग मालकीचा हक्क दर्शवणारा हा दस्तऐवज आहे. भाग ही कोणतीही दृश्य वस्तू नसून ती भाग प्रमाणपत्र स्वरूपामध्ये ठेवलेली असते किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये ती रूपांतरित केली जाते. बघा, या ठिकाणी तुम्हाला म्हटलेलं आहे, वैशिष्ट्य दिलेलं आहे ते म्हणजे हक्क असल्याचा एक पुरावा. म्हणजे भाग प्रमाणपत्र जे आहे, जे आपण भागधारकांना देत असतो भाग विकल्यानंतर, तर हे भाग प्रमाणपत्र कंपनीने तिच्या सर्वमान्य मुद्रेअंतर्गत जारी केलेलं असतं. म्हणजे यावरती भाग मालकीचा हक्क दर्शवणारा हा एक दस्तऐवज आहे, म्हणजे यावरती मालकी भागधारकांची आहे असं दर्शवतं. भाग ही कोणतीही दृश्य वस्तू नाही आहे, तर ती भाग प्रमाणपत्र स्वरूपामध्ये ठेवलेली असते. भाग ही कोणती दृश्य वस्तू नाही आहे ज्याला आपण स्पर्श करू शकत नाही, तरीही भाग प्रमाणपत्राच्या स्वरूपामध्ये ठेवलेली आहे आणि ती इलेक्ट्रॉनिक स्वरूपामध्ये सुद्धा आपण त्याला रूपांतरित करू शकतो डीमॅट खातं उघडून. त्यानंतर पाचवं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भागांचं मूल्य. प्रत्येक भागाला एक विशिष्ट मूल्य असतं आणि ते दर्शवलेलं असतं. तर याचं पहिलं म्हणजे दर्शनी मूल्य, ज्याला फेस व्हॅल्यू म्हणतात. हे मूल्य भाग प्रमाणपत्रावर नमूद केलेलं असतं व कंपनीच्या घटनापत्रकामध्येही नोंदवलेलं असतं. पहिलं याची जी फेस व्हॅल्यू आहे, दर्शनी मूल्य आहे, तर हे भाग प्रमाणपत्रावरती नमूद केलेलं असतं आणि कंपनीचं जे घटनापत्रक आहे या घटनापत्रकावरती हे मूल्य दर्शवलेलं असतं. त्यानंतर दुसरं म्हणजे विक्री मूल्य, ज्याला इश्यू प्राईज असं म्हणतात. कंपनी या किमतीला भाग विक्री करत असते. इश्यू प्राईस जी आहे विक्री मूल्य, तर विक्री मूल्याला कंपनी भाग विक्री करत असते. त्यानंतर आहे बाजार मूल्य, ज्याला मार्केट व्हॅल्यू असं म्हणतात. हे मूल्य भाग बाजारातील मागणी व पुरवठा यांच्यानुसार ठरवलं जातं. भाग बाजारामधून येणारी मागणी आणि जो पुरवठा आहे यानुसार याचं बाजार मूल्य जे आहे हे बाजार मूल्य या ठिकाणी ठरवलं जातं. त्यानंतर सहावं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे हक्क. भागधारकांना काही हक्क प्रदान केले जातात. उदाहरण सांगायचं झालं तर लाभांश प्राप्तीचा अधिकार आहे, लेखापुस्तकांच्या तपासणीचा अधिकार आहे किंवा भागधारकांच्या बैठकीस उपस्थित राहण्याचा अधिकार आहे किंवा भागधारकांच्या बैठकीत मतदान करण्याचा अधिकार इत्यादी हक्क हे भागधारकांना प्रदान केले जातात. त्यानंतर सातवं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे मिळकत. भागधारक कंपनीच्या वाटपयोग्य नफ्यामधून वाटा मिळवण्यास पात्र असतो, यालाच लाभांश असं म्हणतात. जे भागधारक असतात ते भागधारक कंपनीचा जो वाटपयोग्य नफा आहे तर या नफ्यामधून हिस्सा मिळण्यासाठी ते पात्र असतात म्हणजेच त्यांना जो हिस्सा मिळतो त्या हिश्श्याला लाभांश असं म्हटलं जातं. म्हणजे भागांवरती त्यांना परतावा म्हणून या ठिकाणी लाभांश दिला जातो. त्यानंतर हस्तांतरण हे एक वैशिष्ट्य आहे. नियमावलीतील नियमानुसार सार्वजनिक कंपनीचे भाग मुक्तपणे हस्तांतरित करता येतात. नियमावलीमध्ये जर तरतूद असेल तर या ठिकाणी जे सार्वजनिक कंपनीचे जे भाग आहे तर हे सार्वजनिक कंपनीचे भाग आपण मुक्तपणे त्याचं हस्तांतरण करू शकतो. म्हणजे एका व्यक्तीच्या नावावरून ते दुसऱ्या व्यक्तीला सहज हस्तांतरित करता येतात. त्यानंतर नवं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भागधारकाची मालमत्ता. भाग ही भागधारकाची चल मालमत्ता आहे, मुव्हेबल प्रॉपर्टी आहे. का बरं तिला मुव्हेबल प्रॉपर्टी म्हटलेलं आहे? कारण ते भाग एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे सहजरित्या हस्तांतरित करता येतात, म्हणून भागांना चल मालमत्ता असं म्हटलेलं आहे. त्याला स्थिर मालमत्ता म्हटलेली नाही आहे. जरी ते मालकीचं भांडवल आहे तरी त्याला स्थिर मालमत्ता म्हटलेली नाही आहे. का बरं? कारण या ठिकाणी स्थिर मालमत्ता हस्तांतरित करता येत नाही, परंतु जर भाग आहे तर भाग ही चल मालमत्ता आहे, तर चल मालमत्ता या ठिकाणी हस्तांतरित करता येते, ती मुव्हेबल असते. यानंतर दहावं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भागांचे प्रकार. कंपनी दोन प्रकारच्या भागांची विक्री करू शकते. पहिलं म्हणजे समहक्क भाग आणि दुसरं म्हणजे अग्रहक्क भाग. या ठिकाणी भागांचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे समहक्क भाग आणि दुसरं म्हणजे अग्रहक्क भाग. दोन प्रकारे कंपनी भागांची विक्री करत असते. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये मालकीच्या भांडवलाचे स्रोत यामध्ये भाग जे आहे तर या भागांबद्दल माहिती बघितली, त्याचबरोबर भागाची वैशिष्ट्येसुद्धा या ठिकाणी बघितलेली आहेत.